अमित शहा हे देशाचे नवे पंतप्रधान असतील तर योगी आदित्यनाथ देखील उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री राहणार नाहीत. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. काय आहे संपूर्ण प्रकरण बघूया पुढील 3 मिनिटांमध्ये. तेव्हा आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा सहारा समाचारला आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या राजकीय व्हिडिओचे अपडेट्स आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. झालंय असं की देशात आता सध्या निवडणुकीचे वातावरण चालू आहे. निवडणूक प्रक्रिया देखील मोठ्या प्रमाणात टप्प्याटप्प्यात चालू होती, आता देखील एक टप्पा बाकी आहे. अशातच अनेक राजकीय पक्ष यांनी आपल्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी सभांचा भला मोठा धडाका सुरू केला आहे आणि ह्यातच अनेक नेत्यांनी सत्ताधारी पक्षावर देखील टीका केली आहे. त्या टीकेला उत्तर देखील संबंधित नेते देत आहेत आणि या निवडणुकीत मग्न झालेल्या संपूर्ण वातावरणामध्ये एक बातमी येते. 2024च्या निवडणुकीनंतर नरेन्द्र मोदी हे पंतप्रधान राहणार नाहीत, तर त्यांच्याऐवजी अमित शहा हे देशाचे नवीन पंतप्रधान होतील व योगी आदित्यनाथ हे देखील मुख्यमंत्री राहणार नाहीत, त्यांचं देखील पद धोक्यात येईल. हे सहारा समाचारची सूत्रांची माहिती नाही आहे, तर अरविंद केजरीवाल जे मुख्यमंत्री आहेत दिल्लीचे आणि आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा आहे, हे त्यांनी केलेले वक्तव्य आहे. ते म्हणतात की 2024च्या निवडणुकीनंतर देशाचे पंतप्रधान नरेन्द्र मोदी यांच्याऐवजी अमित शहा हे देशाचे नवीन पंतप्रधान असतील, तर योगी आदित्यनाथ यांचं देखील पद धोक्यात येईल, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी इंडिया आघाडीच्या प्रचार रॅलीमध्ये मुंबई येथे आयोजित प्रचार रॅलीमध्ये केलं आहे. महाराष्ट्रातील इंडिया आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ त्या सभेतील नागरिकांना संबोधित करताना हे त्यांनी वक्तव्य केल्याची माहिती आपल्याला मिळते आहे. त्याच संबंधित वक्तव्याचा जो व्हिडिओ आहे तो क्लिप देखील आम्ही आपणास दाखवतो, तेव्हा क्लिप पहा आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला आणि बेल आयकॉन प्रेस करा.
देवेंद्र फडणवीस को खत्म कर दिया उन्होंने, शिवराज सिंह चौहान को खत्म कर दिया, वसुंधरा राजे को खत्म कर दिया, डॉक्टर रमन सिंह को खत्म कर दिया, खट्टर साहब को खत्म कर दिया। एक ही बचा है, कौन है? अगला किसका नंबर है? अगला किसका नंबर है? सारा देश जानता है अगला नंबर योगी आदित्यनाथ का है। अगर ये जीत गए तो 2 महीने के अंदर योगी आदित्यनाथ को उत्तर प्रदेश के सीएम पद से हटा देंगे ये लोग। बड़ा खतरनाक, एक ही नेता बचेगा और वो भी बस वही राज करना चाहते हैं। लेकिन एक और चीज है, 2014 में जब मोदी जी प्रधानमंत्री बने थे, उन्होंने एक नियम बनाया बीजेपी के लिए कि जो नेता 75 साल का हो जाएगा बीजेपी में, उसको रिटायर करना पड़ेगा, उसको अपना पद छोड़ना पड़ेगा, उसको टिकट नहीं मिलेगी और अगर वो किसी पद पे काम कर रहा है तो उसे इस्तीफा देना पड़ेगा। उस रूल के तहत उन्होंने सबसे पहले आडवाणी जी को रिटायर किया, फिर मुरली मनोहर को रिटायर किया, फिर उन्होंने सुमित्रा महाजन को रिटायर किया, फिर उन्होंने यशवंत सिन्हा को रिटायर किया और कई लोगों को रिटायर किया। साल 17 सितंबर को मोदी जी 75 साल के हो रहे हैं। और मोदी जी ने तय किया है वो अपने बाद अमित शहा को प्रधानमंत्री बनाएंगे। मोदी जी ने तय किया है वो अपने बाद अमित शहा को, तो इस बार मोदी जी अपने लिए वोट नहीं मांग रहे, अमित शहा के लिए वोट मांग रहे हैं। अमित शहा को प्रधानमंत्री बनाने के लिए वोट मांग रहे हैं। आप अपने आसपास जितने बीजेपी के सपोर्टर हैं, बीजेपी के वोटर हैं, बीजेपी के भक्त हैं, उनको बोलना अगर वो वोट डालने जाएं, ये सोच के जाएं कि वो अमित शहा के लिए वोट दे रहे हैं, मोदी जी के लिए वोट नहीं दे रहे हैं। आंख बंद कर लें और सोचें कि मोदी जी की बजाय अमित शहा प्रधानमंत्री बनने वाले।
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन, शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.